नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या सिडको बाजार परिसरात रस्त्यावर बसून भाजीपाला विक्री करणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना खंजिराचा धाक दाखवून हप्ता मागणाऱ्या एका आरोपीविरुद्ध ग्रामीण पोलिसांनी कठोर कारवाई करत त्याची बाजारभर धिंड काढली. या आरोपीने दीर्घकाळ व्यापाऱ्यांना धमकावून पैसे उकळल्याची तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ हालचाल केली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन संपूर्ण सिडको बाजार परिसरात फिरवत व्यापाऱ्यांकडून चौकशी केली. आरोपीने कुणाकडून पैसे घेतले, कुणाला धमकावले याबाबत माहिती गोळा करण्यात आली. यावेळी आरोपीने सर्व व्यापाऱ्यांची हात जोडून माफी मागितली. पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी उपस्थित व्यापाऱ्यांना आवाहन केले की कोणत्याही व्यक्तीकडून तुम्हाला त्रास होत असल्यास किंवा हप्ता मागितला जात असल्यास त्वरित पोलीस स्टेशनला कळवा किंवा 112वर फोन करा. व्यापारी व शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी पोलिसांची असून अशा घटकांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. यानंतर पोलिसांनी आरोपीला बाजार परिसरात फिरवून लोकांना इशारा दिला की अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना समाजात स्थान नाही. त्यानंतर आरोपीला ग्रामीण पोलीस ठाण्यात आणून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिडको बाजारातील व्यापाऱ्यांमध्ये पोलिसांविषयी समाधानाचे व सुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, GK news, Nanded.